भुजबळ विश्वासघातकी माणूस आहे, मनोज जरांगे पाटील यांचं वक्तव्य. जातीवादाची भाषा पहिले भुजबळांकडून झाली आहे. फडणवीसांनी भुजबळांचा डाव समजून घ्यावा. भुजबळ विश्वासघातकी माणूस आहे. भुजबळांचं ऐकून जालन्यात आम्हाला नोटीस दिली जाते. भुजबळांमुळे सरकारविषयी रोष वाढायला लागलाय. भुजबळांना आरक्षणात समानता का नको? आमच्या सारथी योजनेलाही भुजबळ विरोध करतायत. सरकार भुजबळांच्या दबावाखाली आलंय. मराठी लोक अशा नेत्यांना दारातही उभे करणार नाहीत. मराठी आता मागे हटणार नाहीत. हवेवर स्वार होणारा मी नाही, तुम्ही आहात. गर्दीवर स्वार होऊन वाटेल ते तुम्ही बोलणार का? कुणबी प्रमाणपत्र हे मराठ्यांच्या गर्दीचा विजय.
काय करा?
ओबीसीला ओपन कॅटेगरीचा दर्जा द्या, हीच मागणी आम्ही करणार आहे.
ओबीसीला नाही, ते त्यांचं ठरीच आहे ना, आम्हाला ओबीसी तेच.
हां.
तुमचं काय काय ठरायचं ठरायचं, ओपनात या नाही तर तिकडे ग्राउंडवर या नाही तर कुठं राहा. आम्ही म्हणत नाही तुम्हाला ओबीसीच्या बाहेर जाणार, आता आम्ही ओबीसीत जाणार आहेत, कारण ते आमचा हक्काचं आहे आणि आम्ही घेणारच. माझा याचबरोबर लक्षात आलं म्हणून सांगतो, कुणबी प्रमाणपत्र सरसकट महाराष्ट्रातल्या मराठ्याला पाहिजेत, याच्यावर आम्ही ठाम आहेत. पहिल्यापासून मी सांगतोय, ज्याला घ्यायचं त्याने घ्यायचं, ज्याला नाही घ्यायचं त्याने घ्यायचं नाही. पण गोरगरिबांच्या पोराच्या अन्नात माती घालायचं काम करायचं नाही. इथं जोर जबरदस्ती नाही की तो घ्यावा म्हणून. धन्यवाद.
नाही, पण असं तुम्ही सरकारला म्हणताय, सरकार भुजबळांचं ऐकत आहे असं तुमचं म्हणणं आहे का थेट?
मग कोणाचं ऐकत आहे? त्याचाच ऐकत आहे ना, त्याला काही सुचना. आणि तो काय करायला लागलाय, या गोरगरिबांच्या आरक्षणास त्याला देणं घेणं आहे. पुन्हा त्याच विषयावर आणलं तुम्ही मला. धनगर बांधवांच्या गोरगरिबांच्या आरक्षणाचा विषय तो हाताळत नाही. धनगर बांधवांची संख्या दाखवायची सभेत, ओबीसी बांधवांची गोरगरिबांची संख्या दाखवायची सभेत, आणि इकडं सरकारकडून आरक्षण सोडून न घेता केशी सोडून घ्यायला लागला त्याच्या. गोरगरीब धनगर बांधव, वंजारी बांधव, ओबीसी बांधवांना, 18 पगड जातीचे आलोते बलुतेदार बांधवांना माझी विनंती, ह्यो तुम्हाला मराठ्यांच्या विरोधात भडकवतोय, सभेला गर्दी करून घेतो, तुमच्या आरक्षणाचा प्रश्न सोडत नाही, तुमच्या ओबीसी महामंडळाचा प्रश्न सोडत नाही. तो इकडे येऊन सरकारला असं बोलतोय, तुम्ही माहिती घेऊन बघा बांधवांनो, ओबीसी बांधवांनो, इकडून असं बोलतोय, माझ्या सभेला मग इतके लोक होते ना, मग घ्या मग आपल्या केशी माग. काल एक केस त्याची मागं घेतली तुमच्या दबावामुळं. तुमच्या लेकराच्या आरक्षणाचं काय? तुमचे गोरगरिबांचे लेकर रात्रंदिवस कष्ट करतात, आमचे कोणी यावं म्हणून बोलत नाही मी. आम्ही एकटेच 50-55% आमचं आरक्षण आम्ही घेतो. तुम्हाला हुशार करतोय. माझ्या शब्दाचा तुम्हाला काही दिवसांनी 100% पश्चाताप येईल की जरांगे पाटील ओबीसी बांधवांना, धनगर बांधवांना, वंजारी बांधवांना समजून सांगत होते, तुमच्या आरक्षणाला आमचा धक्का लागत नाही, याचा ऐकू नका. यात तुमचा गर्दी म्हणून सभेला वापर करून हिव्याच्या केशीतून सुटायला बघतोय. ह्यो एवढा मतलबी माणूस आहे. ओबीसी बांधवांनो आणि धनगर बांधवांनो, आपण एका गावात राहतो.
आपण एकमेकाच्या ताटात खातोय, आपण एकमेकाला चहा पाजतोय, याच्यामुळं आपल्यात नाराजी नको व्हायला. ह्यो याच्या किशी सोडून घ्यायला लागला, एवढा मतलबी. याच्यानंतर तुम्हाला कोणाला विचारणार नाही ह्यो माणूस. याचा इतिहास शोधून बघा तुम्ही. याने जसं जसं राजकीय करिअर आत्तापर्यंत केलंय, इतिहासात यांनी समोरच्याला बदनाम करून लोळविलेलाच आहे, याने संपविलेलं आहे. आता याच्यावर अशी वेळ आली, याने मागच्या सगळ्या पक्षांना संपविल्यामुळं यालाच आता संपायची वेळ आली. त्याच्यामुळं तुम्ही याचा ऐकून याच्या सभेला गर्दी करून तुम्ही तुमचे लेकर संपून घेऊ नका. ह्यो याच्या केशीतून बाहेर निघायला लागला, इतका स्वार्थी माणूस आहे.
मी आता बोललोच ना, मी काय कोणत्या राजकीय पक्षाचा नाही. मी आता तेच सांगितलं की त्यांनी सूड भावनेनं मराठीशी वागू नये, सूड भावनेनं वागू नये. त्यांचं काय मराठ्याच्या पोरांनी वाईट केलेलं नाही म्हणून एवढे सूड भावनेनं बोलायला. आणि ती गर्दी वेदनेची की मी भाषणात बोलतो 3 महिन्यापासून, त्या गर्दीचा उपयोग समाजालाच करून देणार. गर्दीचा उपयोग तुम्ही तुमच्या स्वतःसाठी इथून माग करून घेतलेला आहे. आम्ही आमच्या समाजासाठी करून द्यायला लागलो म्हणून आज 39 लाख मराठ्यांना आरक्षणाचे पत्र मिळाले. ही मराठ्यांच्या गर्दीचा विजय. तुमच्या गर्दीचा उपयोग तुम्ही तुमच्या स्वतः एकट्यासाठी केलाय. पुन्हा पुन्हा ते सांगतो, मला इथून पुढे तुमच्यावर बोलायला लावून देऊ नका. मलाही तुमच्याबद्दल लय माहिती आहे. मी माझ्या समाजासाठी कोणाचाच मुलाहिजा करू शकत नाही.
अनौपचारिक गप्पांमध्ये.
मागं सगळे संपले त्यांनी. त्याला मिळालं की तो पुढं जातो, मागच्याला तुडीतो की पुढं जातो, इकडच्या तुडीला की तिकडं जातो. तेव्हा म्हणजे माणूसच विचित्र आहे. असा प्राणीच जन्माला मी बघितला नाही. खूप प्राणी आहा विचारायचं कामच नाही. काय ते डायलॉग कागदच घेऊन हिंडतो. पिशीच केली तिने एक बाजाराची. कुकडं कागद दाखवतो, कुठून लिहून आणतो कुठून नाही, कसं सापडतं याला. तर काय नमुना लागला हो महाराष्ट्राला. सगळ्या मंत्र्यात नमुना हे होय. सगळे मंत्री इकडं एकटंच इकडं येता येता लफडं सोडून घ्यायला लागलं हे मोकळं. अरे गोरगरिबाची कदर कर, नेता म्हणून घेतो स्वतःच्या विषयाचे, गोरगरिबांची कदर कर. समानता शब्दाचा अर्थ कळून घे. सारथीमध्ये समानता पाहिजे म्हणतो, सारथीला दिलं तेच आम्हाला द्या, तिथं समानता पाहिजे तुला. महाज्योती आमच्या आधीची, बार्टी सारथीच्या आधीची, तारटी सारथीच्या आधीची. भाऊ आम्हाला डोके आहे, तू समजू नको तुला डोकं आहे. मग आरक्षणात दे ना समानता. कवर खातो एकटाच गिळीतो, पाचाना फाचाना.
ओके. त्याला हाटलं जाळी तू येऊ याचे पाहुणे आणि डाग लावितो मराठ्यांच्या आंदोलनाला. सगळे आमदार म्हणतायत. काल प्रकाशदादा सोळंकेही म्हणले मराठ्यांचे आंदोलक नाहीत, निष्पाप गुतवलेत. क्षीरसागर परिवारही म्हणलाय की हे मराठा आंदोलक नाही आहेत. मग याचं एकट्याच घोडं कुठं दामटे तू तो घाटेल तूच जाळून कुठं दामटे तू रे, आणि परत बोंबलतो. मग हे झालं ते झालं, काय झालं तो तूच जाळी तो लफडे शिकतो का आम्हाला? सगळ्या दुनियात लफडे करून आला तू. नादी लागू नको, आणखीन बी सांगतो आम्ही, नादी लागू नको, कारण तो हाटलं तूच जाळीतो आणि गप्पा हाणतो इकडं. सगळे सांगतात आम्ही नाही मराठ्याचं आंदोलन बदनाम करतो, सरकारवर दबाव आणतो. देवेंद्र फडणवीस साहेबाला पुन्हा पुन्हा माझी विनंती, याचं ऐकून तुम्ही मराठ्यावर अन्याय करू नका. हे यांनी पिक्चरात काम केलेलं आहे, हे ते स्टाईल इकडे हाणायला जात आहे, हे उगा डोकं खराब करतोय.
भुजबळांनी हा दावा केल्याच्या नंतर याचा आता कोणी निषेध करणार नाही का, असं भुजबळांनी प्रश्न विचारला.
अरे कोणी काही करणारच नाही, निषेध काय करते? मग हेच सरकारला सांगतो ना मी, तुम्ही ते काही बोलत राहणार आणि तुम्ही त्याच्या बाजूने उठून मराठ्यावर अन्याय करणार, हे मराठ्याला दिसायला लागले टीव्हीवरती, घराघरातल्या मराठ्यांना वाटायला लागले, त्याची एकट्याचीच बाजू सरकार घ्यायला लागले आणि मराठ्यावर अन्याय करायला लागले. हे सरळ सरळ दिसायला लागले. मी हे जबाबदारीनं शब्द वापरतोय की सरकार त्याच्या दबावात यायला लागले एकट्याच्या, त्याला त्याच्या की शिंदील करून घ्यायच्यात, खोटे नाटे आरोप करून तो सरकारची फसवणूक करून मराठ्यावर अन्याय करायला लागलाय. सरकारनं मराठ्यावर अन्याय होऊ देऊ नये. गाव खेड्यात सरकारविषयी रोष पसरायला लागलाय त्याच्यामुळं, कारण लोक टीव्हीवर बघतायत की सरकार त्याची बाजू घेऊन बोलायला लागले आणि मराठ्यावर अन्याय करायला लागले. मराठे याला अन्याय झालाय आमच्यावरती, आंदोलनातून सरकारला उत्तर देणार म्हणजे देणार. तुम्ही जर त्याला पुढं असंच बळ दिलं तर.
त्यांना सांगितलं समाजाची कॅटेगरी पद्धतीने वर्गवारी केली पाहिजे, जेणेकरून ओबीसी मधील तळागाळातील समाज घटकांना उभारी मिळेल.
त्यांची तीच मागणी आहे गोरगरिबांची, ह्यो खाऊन देत नाही म्हणते, एकटाच खातो सगळं आरक्षण. छोट्या छोट्या जातींना खाऊ देत नाहीत ते बांधव. मला 47 जातीचे नेते भेटायला आले होते ओबीसी मधले, ह्यो आम्हाला खाऊ देत नाही, तुम्ही ती मागणी लावून धरा. आम्ही धरली, त्यांनाही वेगळं द्या. जसं धनगर बांधवांना आणि वंजारी बांधवांना वेंटी व्हीजेएनटी म्हणून वेगळं दिलं, तसं त्यांनाही गोरगरिबाला द्या. हे खाऊन नाही देत कुणाला, हे खाऊन नाही देत. योग्य मागणी त्या बांधवाची आणि आमचा त्या मागणीला पाठिंबा आहे, त्यांना वेगळं आरक्षण द्यावं. पण आम्ही ओबीसी आरक्षणात 100% आरक्षण घेणार, पण आमच्यामुळं धनगर बांधवाच्या आरक्षणाला, वंजारी बांधवाच्या आरक्षणाला धक्का लागत नाही, हे सामान्य धनगर बांधवांनी ओबीसी बांधवांनी समजून घ्यावं, ही माझी त्यांना विनंती आहे. तुमच्या आरक्षणाला आमचा धक्का लागत नाही, याच्यामुळं तुमच्यात आमच्यात नाराजी नको, ही पुन्हा पुन्हा मला माझी तुम्हाला विनंती. म्हणून जे 12 वाजेपर्यंत 9 ते 12 चालू, तिथून पुढं 1 ते 3 मुख्य बैठक सुरू होणार आहे. राज्यातले सगळे स्वयंसेवक ज्यांनी ज्यांनी या आंदोलनामध्ये भूमिका पार पाडली, आयोजक, साखळी उपोषण करते, आमरण उपोषण करते, ते महत्त्वाचे सगळे लोक येणार आहेत राज्यभरातले. डॉक्टर, वकील, अभ्यासक, तज्ज्ञ हे सुद्धा त्या बैठकीला येणार आहे. इतिहास तज्ज्ञ येणार आहे, साहित्यिक पण काही येणार आहे. या बैठकीला मराठा समाज हा सुद्धा राज्यातला उपस्थित राहणार आहे. आम्ही सगळेजण एकत्रित येऊन समाजाच्या, मराठ्याच्या शेवटच्या गोरगरिबांच्या लेकराला मराठा आरक्षण मिळूनच द्यायचं, यासाठी 24 डिसेंबरपर्यंत सरकार 100% आरक्षण देईल. नाही दिलं तर 24 डिसेंबरच्या नंतर आंदोलनाची भूमिका काय ही दिशा फायनल ठरवण्यात समाजाच्या समक्ष येणार आहे. आणि जी भूमिका ठरल त्यावर मराठा समाज शांततेत पण खूप मोठं ते आंदोलन सुरू होणार.
सोशल मीडिया
ते बोलले त्यांचं, कारण ते मराठ्यांच्या बाजूने बोलले. जे बोलत नाहीत त्यांना मराठा बघतोय. मराठे त्यांना पुढच्या काळात दारात सुद्धा उभा करणार नाहीत, ही मी तुमच्या काळ्या दगडावरती रेखे तुम्हाला छातीत ठोकून सांगतो. कारण पूर्वीचा मराठा आता राहिला नाही. यांना मराठ्यांनी मोठं केलंय आणि हे आज मराठ्याच्या लेकराच्या विरोधात बोलतायत. हे मराठ्यांच्या डोक्यात आता फिट झाले आणि तुम्ही काही ताकद वापरा, पैशाची, कशाची, दादागिरीची, गुतवायची, मराठे आता माग हटत नाहीत, किशीला भेट नाही.
दरेकरांनी.
गर्दीवर स्वार होऊन तुम्ही हवं ते बोलणार का, असा प्रश्न जो आहे तो दरेकरांनी उपस्थित केला.
मराठ्यांची वेदना आहे, हवेवर स्वार होणारा मी नाही, तुम्ही या. कारण तुम्ही ज्या हवेवर मोठे झाले होते त्या हवेतून बाजूला जाऊन बँकेतून आपण काय काय खाल्लं हे धुवून काढण्यासाठी तुम्ही कुठे गेलात आम्हाला माहिती आहे. आम्हाला जास्तीचं बोलायला लावू नका, कारण तुम्ही मराठा समाजाचे. हवेचा वापर कोण करतो हे तुमच्याकडून शिकावं, ती भाषा आम्हाला शिकू नये तुम्ही. हवेचा रूप काय असतो आणि त्या हवेचा फायदा कसा उचलायचा हे तुम्हाला माहिती आहे आणि तुम्ही तो उचललेला आहे, ते आम्हाला शिकू नका. मी ना नेता आहे ना फिता आहे, मी मराठ्यांचा सेवक आहे, मराठा सेवक म्हणून काम करतो, मराठ्यांचं लेकरू म्हणून काम करतो आणि मराठ्यांच्या त्या सभा नाहीत मी हे तोंडाने सांगतो, तुम्हाला सांगायची गरज नाही. त्या वेदना आहेत वेदना, आणि त्या आम्ही मांडतोय. फक्त तुम्हाला खपा नाही, तुम्हाला खपा नाही. फक्त एक गोरगरिबाचा लेकरू गोरगरिबासाठी लढतंय, ही तुमची सगळ्यात मोठी पोटदुखी आहे. फक्त तुम्हाला श्रीमंती आहे आणि आम्हाला नाही आहे म्हणून तुम्ही म्हणताय मराठ्याला आरक्षण देऊ नका, कारण तुमच्या 15 पिढ्या नुसत्या नोटाच खात्यात इतकी तुमच्याजवळ प्रॉपर्टी आहे. आमची लेकराची एका टक्क्यावर हुकले तर आमचे लय वांदे आहेत. त्यामुळं ही गर्दीवर स्वार होऊन भाषा नाहीये, त्या गर्दीची वेदना हा पठ्ठ्या बोलतोय आणि बोलत राहणार आहे. गर्दीचा फायदा तुम्हाला घ्यायचा माहिती आहे, आम्हाला नाही. आणि कसा फायदा घेतला तुम्ही मला इथून पुढे बोलायला लावू नका, तेही मला माहिती
तयारी झालेली आहे, फक्त निर्णय व्हायचा आहे का की 25 डिसेंबरला विधान भवन धडकायचं ट्रॅक्टर?
नाही. समाजाला विचारल्याशिवाय नाही. समाज जे म्हणल त्यापेक्षा चौपट होणार, मग ते काही असो.
समाजातल्या वेगवेगळ्या स्तरावर सोशल मीडियावर असे सगळे व्हॉट्सअप, फेसबुक या मीडियावर मेसेज चालू आहेत की ट्रॅक्टर ट्रॉली सोबत 10 समाज बांधव 10 दिवस पुरेल इतकं अन्न, सीधा ट्रॅक्टर चांगल्या स्थितीत असले पाहिजे, 2 जोडी अंगातले कपडे, झोपण्यासाठी कपडे, गॅस, चूल, लाकूड, लागणारं साहित्य शिजवण्यासाठी, हे सगळं असं मेसेज चालू आहे. आणि अनेक व्हॉट्सअप ग्रुपवर आणि फेसबुकवर आले की आता आपल्याला ट्रॅक्टर घेऊन ट्रॉलीसह पोहोचायचं.
हे बघा, मी समाजाची भावनाची कदर करतो. ते समाजाचं भावना आहे, ती वेदना आहे, ती खदखद आहे, ते त्यांचं काहीच चुकत नाही. जायचं म्हणून नाही म्हणून त्यांचं समाजाचं अजिबात चुकत नाही. परंतु ज्या अर्थी आपण निर्णयानं विचारपूर्वक लॉंग लाईफचा विचार करून दूरदृष्टी ठेवून आपण ज्यावेळेस एखादं आंदोलन हाताळतो ते कायमस्वरूपी टिकतं. त्यामुळं आपण विचारांती 17 तारखेला बैठक घेऊन नेमकं काय करायचं हे ठरवू. दिशा आंदोलनाची कशी, कोणचं करायचंय, काय करायचंय, असं नाही अचानक पोस्ट आली म्हणून करायचं, त्याच्या समाजाची फसगत होईल. समाज आता फसू द्यायचा नाही, विचारांती निर्णय घ्यायचा आणि त्या कडेला न्यायचा आहे. उदाहरण म्हणून सांगतो, ते फायनल धरू नका, पण 10 दिवस पूर्ण एवढं नाही मग जायचं ठरलं मग ते नियोजन म्हणजे नियोजनच होणार. 2 दिवस लेट, पण नियोजन नेटकं होणार. आणि विजय मिळवायचा असेल तर माणसानं छत्रपती शिवरायांचा विचार मनात घेणं खूप गरजेचं आहे. ते एकदा बाहेर पडले, येताना विजय घेऊन माघारी येत होते. नुसतंच आज आपण कुठं एखादी पोस्ट टाकली म्हणून पळालो, समाजाची हार होता कामा नये. जे काय करायचं असेल, मी कोणाची भावना कधीच दुखणारातलं पोरगं नाही. जी काय आपल्या समाजाची भावना असेल तीच करू. फक्त आपण सगळे विचार करू, त्याच्यावरती सविस्तर चर्चा करू, नेमकं काय केलं पाहिजे, कधी केलं पाहिजे, आज का उद्या कधी केलं पाहिजे, याच्यावर ज्यावेळेस निर्णय होईल. समाज हे समाजच असतो. एकदा समाजाने ठरवलं, यश प्राप्त झालं.
पुढे काय करायचं या संदर्भात आहे का?
हो, कारण 2-4 घटना अशा झाल्यात पाठीमागं, त्यामुळं आम्ही 24च्या नंतर ही बैठक घेणार होतो. ना विलाज आहे आमचा, आम्हाला 17ला घ्यावा लागेल, कारण 2-4 घटना आमच्यावरती विश्वास उडाण्यासारख्या सरकारकडून झालेल्या आहेत. त्यामुळं आम्ही का सावध होऊ नये? सरकारवर आम्ही 100% 24 डिसेंबरपर्यंत दादा विश्वास.
काय घटना आहे?
4-5 आता आमचे आंतरवालीतले लोक गुन्ह्यातले अटक करू नाही म्हणले होते, अटक केली, तिथं आमची फसवणूक झाली. गुन्हे मागं घेऊ म्हणले, ते घेतले नाही, तिथं आमच्याशी दगा फटकाच झाला. तुम्ही त्याचं ऐकून आमच्या आरक्षणाचे स्टेटमेंट बदलायला लागला, म्हणजे तुम्हाला मराठा समाजाला किंमतच द्यायची नाही असा त्यातून अर्थ निघायला लागला. तुम्ही मराठा समाजाला अन्यायच करायचं ठरवलंय, ते आम्ही नाही ना सहन करणार. इथं गप्पा मारत नाही किंवा प्रेस पुढं बोलतोय म्हणून बोलत नाही. इथं पूर्वीचा मराठा नाही राहिला आता. स्वतःच्या लेकरासाठी मराठा समाज आता शांततेत पण कोणत्याही टोकाचं आंदोलन करू शकतो या भूमिकेत आहे. आणि जेवढे पक्ष आहेत तेवढ्या पक्षातल्या नेत्याला न जुमानता स्वतःच्या लेकरासाठी मराठा आता रस्त्यावर येऊ शकतोय. आणि आमची आमच्या डोळ्या देखता अशा फसवणूक झाल्या. महाराष्ट्रातल्या सगळे गुन्हे मागं घेऊ म्हणले होते, ती ही आणखीन घेतलेली नाही. ही झाली चौथी फसवणूक. पाचवी आम्हाला लेखी देऊ म्हणले होते, आणखीनही दिलं नाही. ही झाली सहावी फसवणूक. तुम्ही त्याचं ऐकून कुऱ्हाडीची भाषा त्यो करतो, आमचे लोक अटक करा त्यो म्हणतो आणि सरकार ऐकतो आणि त्याप्रमाणे आमच्यावर कारवाई करतो. ही झाली सातवी फसवणूक. त्यांच्याच पाहुण्यांनी त्यांचेच हॉटेल जाळलेले असताना आंदोलन ह्या मराठ्यांचं बदनाम केलं. आमचे नांदेड जिल्ह्यापासून लातूर, नायगावचे, बीड, माजलगावचे लोक विनाकारण गुंतवले. ज्यांना सगळ्याच महाराष्ट्रातले एकाच नाव घेण्यापेक्षा विनाकारण गुंतवले. आमची फसवणूक व्हायला लागली, आम्ही कवर थांबणार?
तुम्ही काय होतं पाटील, तुमच्यावर हल्ला करण्याचा प्लॅन होता का?
हो.
तिथे काय घडलं नेमकं थोडक्यात तरी सांगा.
नाही नाही, मी हे बघा, आम्ही त्यासारखे करणारे नाही आहेत, भेणारे नाही आहेत. संशय व्यक्त होता, त्याच्यावरती पोलिसांनी काय रिपोर्ट दिले का मग? पण आम्ही आज पोत म्हणलो का तुला कोणत्या पोलिसांनी रिपोर्ट दिलाय आम्हाला ते सांगा. तुझ्याच पोलीस अधिकाऱ्याकडून तूच दबाव आणून त्यांच्याकडून असली कारणं लिहून घेतो, रिपोर्ट द्यायला लावतो. तुझ्या मग कोण गेलं रे गोळ्याला फिळ्याला, कोणाजवळ गोळ्या आहेत? तो ह्या त्या तू आज हाणायला लावलेला आम्हाला अंतर्गत गोळ्या आमच्याजवळ दोन दोन खिशे भरून येत तशा, आणि तू आम्हाला कशाला सांगतो? पण आम्ही असले रडके धंदे करत नाही, रड रड आमच्यापाशी नसते. काय आहे काय नाही, काय संशय आलाय की त्या त्यावेळी सांगितलेला आहे, त्यांनी तपासलं नाही तपासलं, आम्ही देणार दिलं नाही, ते संपला विषय. कारण आम्ही भेकाडत नाहीतच, भेद फीत आम्ही नसतो. तो यासारखं उगा संरक्षण लागून घेण्यासाठी खोटं बोलतो, कुठं पोलीस मागं पुढे हिंडवत म्हणून हे देतं आम्हाला. काही दावऱ्यात 30-30 किलोमीटरवर सुद्धा मागं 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 पुढं पोलीस नसायचे, 60-60 किलोमीटरवर सुद्धा मागं पुढं नसायचे. हद्द संपली तरी 20-20 25-25 30-30 50-50 किलोमीटर आम्ही तसंच गेलो तरी आमचा फोन नाही. आम्ही कायच म्हणलो कार्यक्रमाच्या ठिकाणी संरक्षण असतं, आम्ही म्हणलो नाही मधल्या टप्प्यात नाहीये.
कुठं कुठं काय काय विरोध झाला आम्हाला हे आम्ही सांगितलं का? रडक्यासारखा तुझ्यासारखा हे होत आहे आम्हाला ती आम्हाला नाही सांगितलं. आम्ही सांगत नाही, आम्हाला गरज नाही. याचं काय आहे, हे रडून सरकारला फसवायला लागले, सरकारवर दबाव आणायला लागले, देवेंद्र फडणवीस साहेबावर जास्त आणायला लागले. याला घ्यायचं त्याच्या केशी मागं करू, याला या नाही झोप, याला या आंदोलनाचं काही नाही, याला दाटून ओबीसीचा नेता व्हायचंय आणि स्वतःवरचे सगळे आरोप धुवून घ्यायचे आणि हे ओबीसीला विचारणार नाही आणि हे कोणालाच विचारणार नाही. इतका घातकी माणूस उभ्या आयुष्यात. बाकीच्या गोरगरीब ओबीसी बांधवांनी समजून घेतलं पाहिजे, ओबीसी गरीब धनगर बांधवांनी हे समजून घेतलं पाहिजे. मुद्दा म्हणून मी एक मिनिट जास्तीचं बोलतोय की धनगर बांधवांनी सुद्धा हे समजून घेणं ग्रामीण भागातल्या गरजेचं आहे. हा प्युअर वापर करणार आहे, गोरगरिबांना न्याय हा देऊ शकत नाही. याची फक्त चाल आहे, हे आलेला आहे मधून, याला डबल मध्ये जायचं नाही, हे जामीनवर. यामुळे याला सरकारला असले खोटे नाटे आरोप करून माझ्या जीवाला धोका आहे, मै छाती दुखती, मला मारतेनच, मला हानतेनच, असले भाषा बोलतेत. आम्ही सुरुवात तू केली, जातीवादाची भाषा तू केली, समर्थन तू केलं, जातीय तेढ निर्माण होईल असं तू केलं. तो बोलतो तू मंत्रिपदाची गरिमाच राखेना, त्याला आम्ही काय करावं? म्हणून याला त्या केसेस घ्यायच्या. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्याचा डाव समजून घेतला पाहिजे की याला याच्यातून मोकळं व्हायचंय. तुमच्या सुद्धा किंवा तुम्हाला सुद्धा होरगडून येऊ पुढे जाईल, आम्हाला देणं घेणं नाही तर तुमचं राजकारण आहे, तुम्ही जा. पण ह्यो घातकी माणूस आहे, विश्वासघातकी माणसाचा ऐकून तुम्ही मराठ्यांच्या लोकांवर अन्याय करू नका. नसता सरकारच्या विरोधात मराठा, सामान्य मराठ्याचा जास्त रोष वाढायला लागलाय. जे कोणी ठराविक नेते असतील मराठ्यांचे त्यांना आरक्षणाची गरज नसत, ते मराठ्याकडून बोलत नसतील. हे मराठी टीव्हीवरती रोज बघतायत, आपल्या बाजूने कोणता नेता बोलतो, कोणता बोलत नाही, कोण आपला आहे. त्यामुळं गरिबाला लागतंय, त्याचं ऐकू नका, ही सरकारला आमची विनंती.
की छगन भुजबळ असं म्हणतायत की मराठा आरक्षणामध्ये विरोध नाही, पण मीच विरोधक असल्याचं चित्र रंगवलं जातंय. 24 डिसेंबर रोजी मला गोळी घालून ठार मारले जाऊ शकते असा पोलिसांकडे रिपोर्ट आहे आणि झुंडशाहीला त्यांचा विरोध आहे.
आता अन्यायाचं बघा, अन्यायाविरुद्ध आवाज उठवणं त्याला जर तो झुंडशाही म्हणत असला तर त्याचे किती प्रगल्भ विचार आहेत त्याच्यावर लक्षात येईल. आणि त्याला कोण गोळी आणि ते कशाला कोण खराब करेन हात, तो काय आहे असा? आणि त्याला चित्र रंगवलं म्हणतो मी जातीवादी आहे. मग कोण आहे तू? कोण आहे जातीवादी नाही तर कोण तू? धनगर बांधवांच्या आरक्षणाच्या बाबत गोरगरीब लोक आहेत त्यांच्याबद्दल भूमिका स्पष्ट कर म्हणतो, करत नाही. तिथं तुझा जातीवाद. ओबीसी महामंडळ सगळं खाल्लं, तुझ्याच लोकांना तू खाऊ दिलं नाही.
तिथं तूच अन्याय जातीवाद केला. मराठ्यांना आरक्षण मिळालंच नाही पाहिजे या घटनेच्या पदावर बसून तू बोलतो, तिथं जातीवाद तूच करतो. सगळ्या गोष्टी हाताळायच्या तोच, कुऱ्हाडीची कोयत्याची भाषा तोच करायची, पाय तोडायची भाषा तोच करायची, करायला बी लावायची, आंदोलन गावागावात उभा करायला लावायची, तोच करायला लावायची. परत म्हणायचं मी द्वेषी नाही आणि तुला कोण गोळी मारेन कशाला? इतक्या खालच्या दर्जाला जाणारे विचार मराठ्यांचे नाहीत. आणि तुला मारण्यापासून मराठ्याचं काही गुंतलं नाही. आरक्षण घेतोच आम्ही 100%, तुला काहीच करायची गरज नाही. आणि कोणचा पोलीस असा रिपोर्ट देतो की त्याच्या जीवाला धोका आहे आणि त्याला गोळी मारणार आहे? पोलिसाला आम्ही त्याच्यासारखे कणत नाहीत. हो, त्याच्यासारखे आम्ही असे कणत नाहीत बळत. त्याला कणून हागायची सवय लागलेली, घेणं देणं. त्याला काय गरज आहे असलं काही सांगायची? याडपटावणी बोलत कोणकडे बी. त्याला काय हे काय मला गोळ्या घालणार आहे तर काय करणार आहे? तू त्या गोळ्यातून आलेला आहे, तुला काय कोण गोळ्या आणि ते भाषा काय शिकवतो तू हे जवानीच्या आम्हाला? आता तू मार्गदर्शन करण्याचं वय येतो, उगाच काही सांगत. आम्ही सांगितलं का नाशिकमध्ये आम्हाला काय प्रॉब्लेम आले? आम्ही सांगितले का? आम्हीच हाताळले. हा, हे नाही का पोलिसाला प्रस्ताव देता आला? जळगावला काय झालं? आम्ही हाताळलं. काय प्रशासनाला नाही का देता आला? पोलीस प्रशासनाला काही नाही देता आला? वाशिमला काय झालं? पोलीस प्रशासनाला आमच्याबद्दल आमच्या बी जीवाला धोका आहे हे नाही देता आलं का? आम्ही तो यासारखं बोंबलत नाही, जीवाला धोका आहे, भेट नाही आम्ही मारायला. हिंगोली,
बाहेर व्हा, बाहेर व्हा.
हिंगोली, हिंगोलीत काय घडलं? आम्हीच हाताळलं. तो यासारखं असले कणलो नाहीत. आम्ही म्हणलो की आमच्या जीवाला धोका आहे, इथं अशी अशी गोष्ट होती, ती संशयास्पद आहे का कशी होती तपासली का? आमच्याबद्दल पोलिसांनी दिला का मग रिपोर्ट? आम्ही म्हणतो का? आम्हाला गरजच नाही. ते खरं आहे का खोटं आहे तुम्हीच तपासा. खोटं असलं तर सोडून द्या, खरं असलं तर द्या रिपोर्ट. दिला का रिपोर्ट आमच्या जीवाला धोका आहे म्हणून पोलिसांनी मग का नाही दिला?
काय
काही काही जिल्ह्यात 24ला सांगणार आहे. तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी आज नाही सांगणार. काय धोका आहे, काय त्या त्या वेळेस घडलं ना आम्ही बघितलंय, ते आम्ही 24ला सांगू. तोवर आम्हाला काही अडचण नाही, काही होत बी नाही आणि आम्ही कशाला भेद बी नाही.
काय जर एखादे म्हणले असले मराठ्याला ओबीसीत घेता, मराठ्यांच्या नोंदी आता घ्यायला पाहिजे, राजीनामे द्यायची काय गरज आहे? ते तर काय जातीवाद आणायचं, तिथं जात बघायचीच नाही. तिथं आपण ज्या संविधानाची शपथ घेऊन तिथं बसलोय, ज्या संविधानाचे रूल आपण तिथं घेऊन बसलोय, तिथं जातीचा संबंध नाही. न्यायपालिका म्हणूनच त्यांनी समाजाला मागणी झाली तर न्यायच दिला पाहिजे, तिथं जात आडवी आता कामा नये. असा अध्यक्ष संविधानाच्या पदावर बसलेला असला पाहिजे, तसा मंत्री सुद्धा असला पाहिजे. आपल्याला माणूस संविधानानं गठीत केलेला आयोग, त्याला जात नसते. आणि तुम्ही जर जात काढत असताल त्यांची, इथून मागचे जेवढे आयोगावर अध्यक्ष झाले आम्ही एकदाही मराठ्यांनी जात काढली नाही. आमच्याविषयी तुमची पोटजळी एवढी कशामुळे? ते जातीचा काय संबंध? तो माणूस त्या लेवलचा आहे म्हणून तिथं बसवला जातो. कोणीही असो, इथून मागचे असो इथून पुढचे असो, त्याची लेवल असल्याशिवाय त्याला बसवलं जात नाही. त्यांची लेवल दर्जा असायला लागतो आणि तो दर्जा त्यांच्या ते म्हणूनच सरकारनं संविधानानं त्यांना त्याच्यावर बसवलंय आणि ते नियमाचं पालन करूनच तिथं काम करत असतो कुणीही माणूस असो. मराठ्यांना द्यायचं म्हणलं की जात, सारथी म्हणलं की जात, आणि तू का वर वर बुडीत होती. सरकारने दबावात येऊन दुसरंही सांगतो आता याच्याबरोबर आणि थांबतो. याच्याबरोबर सरकारनं आम्हाला 9 वेळेस फसवलं आत्तापर्यंत या महिन्याच्या आत. त्याने नुसतं सांगितलं आम्हाला सुद्धा सारथी बराबर द्या, लगेच सवलती लागू केल्या. आम्ही म्हणलं कम केल्या, अरे तो यासारखं जळत नाहीत आम्ही, येडपट कुंकड, तो यासारखं जळत नाहीत आम्ही, द्या काय सवलत द्यायची ती, मोठा मन आहे मराठ्याचं, द्या. पण याबरोबर सरकारला आज मी जाहीर विनंती करून सांगतो, तुम्ही लागू केल्या सवलती आमचं दुखणं काही नाही, पण सारथीचे PhDचे जे जे विद्यार्थी सगळे थांबलेत, ज्या नियुक्त्या थांबल्या, SEBCच्या ESBCच्या थांबलेल्या, ह्या सगळ्या MPSCचे विद्यार्थी कुठं कुठं आंदोलनाला बसलेले आहेत, EWचे विद्यार्थी, यांना सगळ्यांना नियुक्त्या द्या, त्यांनाही सवलती द्या, आमचं काय म्हणणं नाही. पण आमचे जे 2-2 वर्षापासून पोरं डांबून ठेवलेत यांच्या तुम्ही नियुक्त्या बाहेर तातडीनं काढा नसता पुन्हा त्याच्या विरोधातही आम्हाला आंदोलन करावं लागणार, हे सरकारने समजून घ्या. त्या पोराच्या पाठीशी सरकारनं उद्यापासून खंबीर उभा राहा किंवा आजपासूनच तुम्ही ते काम सुरू करा. चंद्रकांत दादा पाटलांना विनंती आहे की त्या पोरांचे प्रश्न उपसमितीचे अध्यक्ष तुम्ही आहेत, ते बाहेर काढा सगळे मॅटर. EWचे विद्यार्थी आहेत, MPSCचे विद्यार्थी आहेत, सारथीचे विद्यार्थी आहेत, अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाचे विद्यार्थी आहेत, हे लटकलेत, हे कोणालाही ठेवू नका, यांना सगळ्यांना नियुक्त्या द्या. त्यांना देताना आमचा विरोध नाही, पण हे आमचे थांबवलेले यांना द्या. आम्ही विरोध करणाऱ्यातले नाही आहेत, कारण त्याचा ऐकून इथून पुढं सरकारनं आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना मराठ्यावर अन्याय करू नका. तुम्हाला ही शेवटची विनंती करतोय मी 3 दिवसापासून, नसता आम्हाला 24 डिसेंबरच्या नंतर नाविलाजानं शांततेत मोठं आंदोलन पुन्हा सुरू करावं लागणार आहे. परत म्हणू नका हे काय झालं.
तुम्ही मुलांच्या.